मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत डिसेंबर महिन्याचा लाभ महिलांना मिळण्यास सुरुवात झाली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या बँक खात्यात 1500 रुपये पाठवले जात आहेत. दरम्यान या योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या लाभामुळे सरकारच्या तिजोरीवर ताण पडत आहे. याच कारणामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या अर्थव्यवस्थेवर आलेल्या ताणानंतर राज्य सरकारकडून शासकीय खर्चावर कात्रीला सुरुवात करण्यात आली आहे. नुकत्याच नागपूर येथे झालेल्या हिवाळी अधिवेशनाच्या खर्चात जवळपास 55% घट झाल्याचे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या आकडेवारीवरून पुढे आले आहे. हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर रंगरंगोटी असेल किंवा सुशोभीकरण असेल, यासाठी काहीही खर्च केला जात होता. याच खर्चात सरकारने यावेळी कपात केली आहे आणि हा खर्च 55% कमी केला. एकीकडे वित्तीय तुटीत दिवसेंदिवस वाढ होत आहे, असे असताना दुसरीकडे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे साधारणतः 40,000 कोटी रुपयांची आणखी भर पडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे राज्य सरकारचा ऊर्जा विभाग, समाज कल्याण विभाग, क्रीडा विभाग, इतर प्रमुख विभागांच्या वाजवी खर्चाला कात्री लावण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. रंगरंगोटी किंवा शासनाच्या कार्यक्रमात खर्चात कपात कशी करता येईल यावरही शासनाचा भर असणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.